नमस्कार. हसण्यासाठी पैसा लागत नाही. हसण्यासाठी पैसा लागत नाही. <clears throat> हसण्यानं जगणं आनंदी होऊन जातं. हसण्यानं जगणं आनंदी होऊन जातं. हसण्यानं भीती, काळजी कोसो दूर पळते. हसण्यानं भीती, काळजी कोसो दूर पळते. हसण्यानं हृदय निरोगी राहतं. हसण्यानं हृदय निरोगी राहतं. एकत्र हसण्यानं नाती घट्ट होतात. एकत्र हसण्यानं नाती घट्ट होतात. परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. इतरांवर मात्र इतरांवर मात्र कधी हसू नका. कधी हसू नका. लक्षात ठेवा. धन्यवाद.